पीडित गोपाळ शेट्टे 7 वर्ष 3 महिने शिक्षा पूर्ण भोगून आल्यानंतर सन 10 जून 2015ला मुंबई उच्च न्यायालयात त्यांचा केसचा नंबर लागला. तेव्हा मुंबई उच्च न्यायालयाने गोपाळ शेट्टी यांना सन 10 जून 2015ला बाइज्जत बरी केली. त्यानंतर ते निर्दोष झाल्यावर त्यांनी पुनर्वसन व अब्रू नुकसान भरपाईची मागणी केली. याकरिता त्यांनी कितीतरी धरणे आंदोलने केली, पण आजपर्यंत हे प्रकरण कुठल्याही अधिवेशनात किंवा कुठल्याही मंत्रिमंडळात मांडले गेले नाही किंवा हे प्रकरण जरी सर्व मीडियात आलेले असले तरी ते दडवून ठेवले आहे. त्यांना न्याय मिळाला नाही. आपल्याला केव्हा न्याय मिळणार या विवंचनेत सध्या गोपाळ शेट्टे फार अस्वस्थ झालेले आहेत. यावेळी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या कानावर हे प्रकरण आंदोलनाच्या माध्यमातून टाकले व नागपूरच्या यशवंत स्टेडियम येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना या प्रकरणाची माहिती दिली. सादर आहे यशवंत स्टेडियम मैदानातून आमचे संवाददाता संजय मिरे यांची ही ग्राउंड रिपोर्ट.